हाय, शुभ सकाळ सर्वांना, नमस्कार. माझा थोडा गळा खराब आहे. असू द्या. Hi mummy.
हाय सगळ्यांना, लाईट लाव. नमस्कार, गुड मॉर्निंग. झाली का सगळ्यांची मॉर्निंग? आमची मॉर्निंग कवा झाली. आम्ही उठलं की कामाला लागलोया. आमच्या आत्या नाहीत घरी, रात्रीच देवाला गेलेत 12 वाजता. त्याच्यामुळं काम उरकत उरकत आता पोरांना शाळेत जायचंय.
माझ्या झोपत जाय नाही.
आणि मला जायचंय आमच्या देवळा पुढं.
आज शुक्रवार.
नाही, आज गुरुवार. आज काल आहे ना देवळा पुढं आपल्या, त्याच्यामुळे मग आवरायचंय, पटापटा जायचंय. पण म्हणलं पोरांना स्वयंपाक करावं, मस्तपैकी मोकळं वांग करते, दोन तीन भाकरी करायच्या. तर बापू कुठे गेल्या? हा, बापू गेल्यात ऊस आणायला. पप्पा तर
आज रात्री सप्ताह आहे.
नाही, आज नाही, आज समाप्त. आज संपलं की सगळं. कालच पुण्यतिथी झाली ना आता बाळा. मग आता आज कुठलं, आज शेवटचा काल्याचं कीर्तन असतं, म्हणजे काला. त्याच्यामुळं मग आम्ही जाणार आहे देवळा पुढं. आज काळीन व्यवस्थित हिडू, कारण का आज बाया फुगडी हिन खेळतात, तुळशी घेतात, लय काय काय करतात. निघती दिंडी ही. गेल्या वर्षी तुमची आलती इथं आहे ना ग पालखी?
नाही, गेल्या गेल्या वर्षी पाचवी.
गेल्याच्या गेल्या वर्षी आलती. ह्या वर्षी आता इथल्या शाळेची आहे का काय काय माहिती, मराठी शाळेची नाही ना. तर आम्ही सकाळी सकाळी, तुम्ही म्हणता ना आज लय लवकर, तर आज व्हायचं आबाळ पण आलेले, आबाळ आले त्याच्यामुळे दिवस दिसा नाही, पण 8:30 वाजलेले आहेत. ज्ञानेश्वरीची आमच्या आंघोळ राहिली. पाणी तका कसलं कडक तापले, त्यातून कसल्या वाफा निघतात. पाणी तापून ठेवले, पण बाईच्या माझा कटाळाच जाय नाही, काय सांगावा. उरकायचं, शाळेत जायचंय पटापटा, कटाळा येऊन नाही जमायचं.
मला शाळेत नाही, हॉटेलला जाऊ वाटले.
आता काय सुट्टीचं जायचं शनिवार रविवार, तर शाळेचं बघायचं का हॉटेलच बघायचं? पप्पा नाही होय हॉटेलला का तुला जावं लागतंय?
जाऊ वाटले ग असं म्हणते.
जावं वाटलं.
शनिवार रविवार जाणार.
जायचं आता उद्याच्या दिवस शाळा.
अभ्यास
हळूहळू जायचं पटापटा उरकून.
मम्मी, गाडी पप्पाला नेली लावणार.
हा, लावते की उद्या नाही लावते, आता आजच्या दिवस जात असं शाळेत.
किंवा त्या ह्यांना बोलव.
हा.
कारण की सारखं येतो आम्हाला शाळेत जाणं हे होईना.
ती बोलावते की त्यांना, त्या फोन लावते की मी थोड्या वेळाने, इतक्या लवकर नाही लावत, थोड्या वेळाने लावती. तर तुम्ही जा या आजच्या दिवस, त्यांना बोलावते 5 वाजता, त्यांना म्हणून घेऊन जावा आणि उद्याच्या दिवशी.
बापू घरी आहेत.
बापू गेल्यात ऊसाच्या मोळ्या आणायला. मग आता बापू दाऱ्यावर जायच्यात का कुठं जायच्यात मला नाही सांगता यायचं, कारण का मी विचारलं नाही बापूंना. आणि आमच्या आत्या गेलेत आज बाळूमामाला, म्हणजे रात्रीच गेलेत, गाडी केली होती.
संध्याकाळून येतील माघारी. माझ्या चालल्यात भाकरी. आणि सगळ्यांनी कालचा तर व्हिडिओ बघितला रातचा, खूप उशिरा आला होता, 11 वाजला है ना, 11 11:30 वाजले होत्या रातच्या व्हिडिओला, कारण का रात्री ती हॉटेललाच 10:30 वाजले होते आणि तिथनं आल्यावरती मी अपलोड केलता.
नाही, 10:30 वाजता.
तर सगळेजण म्हणले रेश्माताई तुम्ही सगळ्याच्या उशिरा असू द्या, आपण सगळ्याच्या मागच असतो, काय करायचं आपल्याला सगळंच बघावं लागतं. त्याच्यामुळे सगळ्यांनी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. मी सगळ्यांचे मनापासून आभारी आहे, dhanyavaad. तुमच्यामुळे इथपर्यंत आलोय आणि इथनं पुढं पण तुम्ही साथ द्या अशीच अपेक्षा आहे, कारण का तुम्ही भरभरून मनापासून रवी शिंदेवर प्रेम करता, असंच करत राहा. होय ज्ञानेश्वरी का नाही? बरोबर ना?
तरी काल खूप लोक आली.
आले होते बरेच, व्हिडिओ काढायचे राहिले बऱ्याच हे पण आता
एक बोकड संपलं कालच. काय काय शेवटच्या तर पुरलं पण नाही. भात आणि रस्सा तेवढाच.
हो खूप आलते ना लोक, त्याच्यामुळं. तर असू द्या. आता हा व्हिडिओ म्हणलं छोटासा एक सकाळ सकाळ तुम्हाला थोडीशी अपडेट द्यावी. चाललाय स्वयंपाक करत करत, गुरांची धार काढली, खाया टाकलं, तरी अजून ऊस तोडायचा, कपडे धुवायची, म्हणलं पण स्वयंपाक करून घ्यावा. जाळ वाया चाललाय, पाण्या चूल पिटली होती ना पाण्यासाठी. दाखवते ना आपल्या बाहेरचं गार्डन एकदा झलक सगळी मारून दाखव, गोल राऊंड कसं आबाळ आलंय छान. आणि महत्वाचं म्हणजे हा तुम्ही म्हणताल परत रेश्माताई सांडगे लसूण, तर सांडगे आणि लसणाची पण ऑर्डर टाका पटापटा, कारण का सांडगे मी खूप वाळवून ठेवलेले आहेत, रोज घातलेले आहेत आणि छान. आणि बऱ्याच जणांच्या ऑर्डरी झाल्या टाकायच्या बरं का हो. तर खूप काय रागवू नका तुम्ही, तुमच्या ऑर्डरी उद्या टाकणार नाही सगळ्यांच्या राहिलेल्यांच्या, कारण का 2 दिवस थोडं समजून घ्या, कामाचा ताण असल्यामुळे जमलं नाही, रानात पण जावं लागतं या. तर उद्या सगळ्यांच्या ऑर्डरी मी पॅक करून टाकेन सांडगे लसूण राहिलेल्यांच्या, आणि कोणी राहिले असले तरी पण ऑर्डर टाकून घ्या. सांडग्याची एकदा एकदा सगळ्यांनी चव बघा आणि नंतर मला सांगा. बाय. आता बाहेरचं हे करा, आमचा गार्डन पण एकदा बघा मस्तपैकी छान.
हा, सकाळचं वातावरण, 8:30 वाजले आता तरी. लय उशीर, म्हणजे उशीर पण नाही आणि लय लवकर पण नाही.